हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला हवं. आज आम्ही लवकर उठलेलो आहे सर्वजणच, कारण दहावीच्या मुलाची आज पहिला पेपर आहे दहावीचा. सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना आमच्या परिवाराकडून खूप सारे शुभेच्छा. सर्व पेपर छान मस्त मजेत जावोत. चला तर सकाळची सुंदर अशी देवपूजा झालेली आहे, पण आज मिस्टरांनी केल्या आणि लवकर उठलेत सगळेजण. बाहेर काम म्हणजे कामगार पण येणार आहेत आणि आज दहावीचा मुलग्याचा पहिला पेपर असल्यामुळे मिस्टरांनी लवकर उठून आंघोळ केली. म्हणाले आरतीस ताट कर, त्याला ओवाळ, मग तो जाऊ दे पहिल्या पेपरला. म्हणून हे आरतीस ताट तुम्हाला दिसत असेल, त्यामुळे त्याला ओवाळलं आणि तो गेला. 11 ते 2 पेपर आहे त्याचा, 3 तासाचा. तो आमच्या लवकर सगळ्यात अगोदर उठून आंघोळ करून अभ्यासला बसला होता, आम्हालाच लेट झाला होता. चला असो, आता दुपारची वेळ आहे. मला जराशी कोशिंबीर करायची होती. काकडी मिस्टरांनी 2 दिवसापूर्वी दाखवलं, काकडी आणल्या होत्या. म्हटलं कोशिंबीर करूया आणि छान असा मसाले भात केला होता. आणि बाजारातलं जे काय लोणचं आणलं होतं ते, चपाती आणि ह्याला नाश्त्याला शेवया चुकलं होतं आणि भाजीला मटकी बटाट्याची मिक्स अशी ग्रेव्हीची भाजी केलेली आहे आणि थोडंसं तळणसुद्धा दुपारच्या जेवणासाठी तळलेलं आहे आणि डाळीची आमटी, असं दुपारच्या जेवणाचा बेत केला होता. खूप सुंदर असं बरेच दिवसांत पूर्ण भरलेलं ताट, आपलं सात्विक जेवण म्हणू शकता. घरचं ते घरचंच शेवटी आणि आपल्या हाताने केलेलं असतं, त्यामुळे भरपूर त्यामध्ये माया प्रेम असतं त्या पद्धतीचं. तर दुपारची कामं चालू झालेली आहेत. तर हे दादा आले आहेत 2 दिवस, म्हटलं तुम्हाला येत नव्हते, 2 दिवसानंतर येतात, 5-10 मिनटं करतात जातात. तेच हे दादा फॅब्रिकेटरचं इथे आता आम्हाला चौकट बसवायला लागल्या, त्यांनी फ्रेम करून इथे बसवायचं आहे. दरवाजा झाल्यानंतर दाखवेल, आता किती वेळ लागतोय काय माहीत नाही, पण येऊन त्यांनी काम स्टार्ट केले. आता मिस्टर घरी नाहीत, माझीच जबाबदारी आहे की निरीक्षणाखाली करून घेणं आणि त्यांना काय लागेल ते देणं. तरी हा छोटा मुलगा थांबलाय, त्यांना काय द्यावं लागेल वगैरे याच्यासाठी त्यांना मदत करत होता मध्ये मध्ये, जसं त्यांनी हातात काहीतरी दे म्हणून सांगतात, त्यासाठी तो देण्यासाठी थांबलेला आहे. त्याची काय सुट्टी आहे, 10वीचे पेपर असल्यामुळे तो आज घरीच आहे. त्यामुळे सकाळपासून आणि थोडी छोटी मोठी कामं चालूच आहेत. यांना सांगितलं होतं उद्याच्या या पेपर पहिला आहे, पण हे दादा गेले होते मुंबईला कार्यक्रमाला, कामं टाकून म्हटलं असं 4-4 दिवस सुट्ट्या टाकून गेल्यात. मिस्टर ओरडले तेव्हा ते आलेत. कार्यक्रम झाला की आपली कामं चालू करायला पाहिजेतच, किती दिवस थांबणार, कारण मिस्टरांना पण सुट्ट्या तर संपल्या, शेवटचे 2 दिवस राहिल्यात रजेचं. कॉलेजवरून फोन यायला लागलेत हजर व्हायसाठी, म्हणून त्यांनी त्या घाई गडबडीत आहेत आणि ही कामं त्यांच्या जे निरीक्षणाखाली होणं गरजेचं आहे, नाहीतर इथे असं झालं तसं झालं, परत काढा परत फोडा असं व्हायला नको, म्हणून त्यांनी अगोदरच सजेशन आणि इन्स्ट्रक्शन देऊनच ठेवल्या होत्या ह्यांना. त्यामुळे ही आलीत आपली गडबडीत, मला काय सांगू नका, उद्याच्या उद्या करून टाका शेवटचं. आज हे फायनल सगळंच करून जाणार आहेत, राहिलेलं किरकोळ किरकोळ आपलं. हा दरवाजाच आहे बहुतेक त्यांच्याकडे. तर काय झालं होतं, त्यांच्या हाताखाली जे काका आहेत, आम्ही त्यांना मामा म्हणतो, वय म्हणजे वय जास्तच आहे तसं तर. मग त्यांनी पण 2 दिवस कसं उन्हात काम केलं होतं म्हणून सुट्टी घेतली होती. म्हणून हे दादा म्हणाले ते गेले तर काका आता काही येणार नाहीत असं म्हणायला लागल्यात. मग मला कोण हाताखाली नाही म्हणून मी 2-3 दिवस आलो नाही असं सांगायला लागल्यात. काय माहीत कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं म्हटलं. आणि वयस्कर आहेत, उगाच त्यांना वरडून तरी का उपयोगाचं नाही, चांगली अशी यंग माणसंच पाहिजेत अशा कामाला. तरीसुद्धा ते त्यांना मदत करत होते, त्यांची म्हणजे जी काय एनर्जी लेवल होती हाय होती, आम्हाला पण जाणवत होतं. पण फॅब्रिकेटर दादा त्यांना कावत होते वेळोवेळी. पण मला अजिबात आवडलं असं, म्हणजे वयस्कर माणसांना रागवणं काही योग्य नाही. आणि ही तर रिस्की कामं आहेत बघा, ते काका केवढं उचलून वजा आणून त्यांना सगळं हाताखाली देत होते आणि ते दादा त्यांच्यावर ओरडत होते. आणि मला ते कसं तर वाटलं, आपली माणसं म्हणजे माणुसकी ही अजून असायला पाहिजे, तर हे पूर्ण घालवूनच टाकतात असं चालले. तर असं व्हायला नको आहे. हे खूप छान मामा आहेत आणि काही नसते त्यांची तक्रार, सगळं द्यायला लागले त्यांना, गोड बोलून गोड बोलून द्यायल्यात, पण ते सारखे ओरडायला लागलेत हे का दादा त्यांच्यावर. तर तरीसुद्धा म्हणजे 2 दिवस रजा काढली, येणार नाही म्हटले, तरी पण त्यांनी येऊन व्यवस्थित काम करून गेलेली आहेत. नंतर मी दाखवेनच तो दरवाजा कसा झाला आहे रेडी वगैरे आणि का तो केलेला आहे, आम्ही अजून काही कारण पण सांगितलेलं नाही, ते पण सांगते. आणि पुढं काय करायचं आहे तर फ्रीजमध्ये त्यांना फ्रीजच्या इथं लावायला स्विच हवा होता, तो मी त्यांना रिलीज म्हणजे तिथं लावा म्हणून वायर काढून दिली आणि तिथून त्यांनी चालू केलेलं आहे काम. तर त्यांच्याकडे 4 मोळे आणले होते, 2 काय 3 नव्हते. छोट्या मुलांना त्यांनी पाठवलं, इथे आमच्या जवळच त्यानं जाऊन ते घेऊन आला आणि त्यांना मदत केली थोडीफार, थोडा वेळ तरी माझ्या छोट्या मुलाने.
चला आता संध्याकाळची वेळ झाली आणि दोघे पण आवरून कामं गेलीत आणि मिस्टर पण त्याच्या दरम्यान आले. मिस्टरांनी पण बघितलं व्यवस्थित झाले का नाही. तर असं दिवा वगैरे बाहेर लावलेला आहे. संध्याकाळची टायमिंग आहे आणि उंबरठ्याला हळदीचे लेपनसुद्धा केलेलं आहे. आणि आज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिलेलं आहे. आपली गाईची पावलं काढलेली आहेत. स्वस्तिक आणि ओम ही पाहिजेचच आपल्या दारामध्ये चिन्ह आणि श्री महालक्ष्मी प्रसन्न लिहिलेलं आहे, कारण आज आहे शुक्रवार. आणि इकडे अजून तुळशी कट्ट्यात नवीन तुळस लावायची आहे म्हणून काही घातलेलं नाही त्यामध्ये. आता एक रविवारी लावायची असते असं म्हणतात तुळस, तेव्हा लावून घेईन. चला आजचा Vlog इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगाल अशी आशा करते. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छानशी एक कमेंट करा की जेणेकरून मला तुमच्याकडून छान मोटिवेशन मिळेल पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि बाहेर अजून खूप सारे बदल येणार आहेत आणि भरपूर सारा कंटेंट आपल्या चॅनलवरती छान छान इथून पुढे तरी येत राहील. याच्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब ठेवा. आणि हे कामं तर चालूच राहणार, अजून भरपूर फिनिशिंग होणं बाकी आहे. आणि इंटेरियल पार्ट एकदम छान असा त्याचे व्हिडिओ मी टाकणार आहे पुढे. इंटेरियल जेव्हा होईल तेव्हा, म्हणजे होणारच आहे त्यासाठी. आणि अजून काही कन्स्ट्रक्शन करायचं आहे ते सुद्धा येणार आहेत व्हिडिओ, त्यासाठी लगेचच चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू उद्याच्या छानशा Vlogमध्ये, तोपर्यंत बाय.